Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पुन्हा माळीवाडा शंकर सावली मठातर्फे भव्य महाप्रसादाचे आयोजन. उद्या गुरुवार दिनांक तेवीस मे रोजी शंकर सावली मठ माळीवाडा या ठिकाणी पंधरा ते वीस हजार भाविकांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा. तर काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव सर्व विश्वस्त मंडळ यांच्या हस्ते आरती करण्यात येणार आहे. अहमदनगर शहरातील आणि पंचक्रोशीतील शंकर महाराज भक्तांनी या महाप्रसादाला सायंकाळी सात नंतर उपस्थित राहावे असे आवाहन शंकर सावली मठातर्फे करण्यात आले आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कृपा आशीर्वादाने शंकर सावली मठातर्फे पुन्हा एकदा महाप्रसादाचे आयोजन आपल्या मठावरती करण्यात येत आहे. या महाप्रसादाचा आनंद आपण सर्व भक्तांनी घ्यावा ही सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या चरणी प्रार्थना. तसेच मागच्या या गुरुवारी म्हणजे तसेच तेरा तार सोळा तारखेला आपल्या या पटांगणामध्ये तसेच सद्गुरू श्री शंकर सावली मठातर्फे महाप्रसादाचे आयोजन हे बावीस हजार लोकांचं करण्यात आलं होतं. पण काही पावसाच्या गोंधळामुळं या अन्नदानाचं नियोजन थोडंसं व्यवस्थित व लोकांचे हाल झाल्यामुळं हे अन्नदान पुन्हा एकदा आम्ही मोठ्या स्वरूपात करण्याचं नियोजन केलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांना नम्रतेची विनंती आहे की या महाप्रसादाचा आनंद आपण सर्वांनी घ्यावा, सहकुटुंब सहपरिवार. उद्या गुरुवार दिनांक तेवीस पाच दोन हजार चोवीस रोजी या अन्नदानाचा आपण नियोजन केलेले आहे. तसेच या कार्यक्रमाच्या आरतीचे मानकरी श्री काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्ट आगडगाव सर्व विश्वस्त मंडळ या आरतीचे या कार्यक्रमाचे मानकरी आहेत. तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. ठिकाण शंकर सावली मठ, ब्राह्मण गल्ली, माळीवाडा, अहिल्यानगर. जय श्रीराम, जय शंकर.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.